बोलो महालक्ष्मी माता की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
हे आता दादा
परतवाडामध्ये किती वर्षापासून आपल्या इथे महालक्ष्मी बसवण्याची परंपरा आहे, काय याचा इतिहास?
आमच्याकडे ह्या महालक्ष्म्या 22 वर्षापासून साजरा करत आहे हा सोहळा आणि हा सोहळा आम्ही खूप आनंदाने साजरा करतो. यामागे असं उद्दिष्ट आहे.
हां हां.
तर ही परंपरा आम्ही 22 वर्षापासून ह्या महालक्ष्मीचा सोहळा साजरा करतो. यामध्ये सर्व म्हणजे सर्वांचा साथ असतो. तसाच 3 दिवस हा सोहळा साजरा केला जातो. पहिल्या दिवशी यांना स्टँड करावं लागते, मंडप वगैरे टाकून चांगलं डेकोरेट करून त्यांना उभं करतो. तो दिवस पहिला. नंतर दुसऱ्या दिवशी महाआरती असते 5 वाजता आणि जेवणाचा मोठा कार्यक्रम असतो. त्यामध्ये पुष्कळ लोक महाप्रसादासाठी आमच्याकडे येतात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी यांना जेवण वगैरे करून 5च्या नंतर त्या उठतात. असे 3 दिवस यांचा आम्ही सोहळा साजरा करतो.
वर्षात दोनदा परंपरा आहे असं का? दोन वेळा बसवत?
नाही. नाही, एकचदा.
मधात चैत्राला सुद्धा बसवतात?
नाही, मग ज्यांच्याकडनं समजा मिस झालं, काही अडचण आली त्यांना, तर मग ह्या नवरात्रामध्ये किंवा आठवीला अशा आणि दिवाळीच्या नंतर अशा बसवलं जातं.
या जवळ. हां.
हे तर म्हणा मग मी माझ्या वडिलांच्या घरच्या आहे महालक्ष्मी.
जेव्हापासून मी समजा मला कळते तेव्हापासून समजा या महालक्ष्म्यांचं मी आई गेल्या तेव्हापासून मी करत आहे. अजून ह्या म्हणजे महालक्ष्म्या माझ्या वडिलांच्या हातच्या वडिलोपार्जितच्या आहे.
म्हणजे किती वर्षांपूर्वीपासून?
तरी समजा 300 वर्ष होते.
ही परंपरेत सुरुवात कशी झाली?
सुरुवात परंपरांची सुरुवात म्हटलं म्हणजे माझी आजी असतानाच त्यांनी सुरुवात केलेली आहे. माझी आजी समजा असं कोणी याच्यात असं काही पण करायची, पण तरी पण महालक्ष्म्यांचं पूर्ण करायची.
आणि हा पूजन कसं आपल्या इथे साजरा केला जाते? काय नाव तुमचं?
माझं सुचिता धानोरकर. आमच्या इथं काल काल काय 15 दिवसापासून या प्रोग्रामाची तयारी चालू आहे. तर त्यानंतर उद्या जसं काल काल माझ्या इथं महालक्ष्म्या स्थापन झाल्या आणि आज त्यांचं जेवणाची आम्ही पूर्ण तयारी चालू आहे. तर ते सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी जोपर्यंत सगळे लोक जेवण आणि महालक्ष्म्या पहिले जेवत नाही त्याच्यानंतरच आम्ही सगळा प्रोग्राम चालू करतो. आणि महालक्ष्मी जेवल्यानंतर आम्ही 2 सवासीन जेवायला घालतो. म्हणजे बा त्या दोघी म्हणून आम्ही दुसऱ्या 2 दोघींना जेवायला आमंत्रण करतो.
परतवाडा येथील धानोरकर परिवार यांच्या घरी मोठ्या उत्साहाने महालक्ष्मीचा उत्सव साजरा केला जाते. महालक्ष्मीचा हा उत्सव म्हणजे याच्या दर्शनासाठी पूर्ण शहरातून जे धानोरकर परिवार यांच्यासोबत जे जुळलेले लोक आहेत ते दर्शनाला येतात. इथे आज त्यांच्या आईंनी इथे 300 वर्षापासून ही परंपरा त्यांच्या इथे कायम असल्याची इथं सांगितलं आणि त्याचा इतिहास सुद्धा सांगितला की कशा प्रकारे वरिष्ठ आणि कनिष्ठ या 2 महिने होते, याचा इतिहास काय आहे. महालक्ष्मी यांचा एक उत्साह जे आहे ते गणपती बाप्पाच्या वेळेस येते आणि याच्या चैत्रमध्ये एक सुद्धा उत्सव साजरा केला जाते. एकूणच महालक्ष्मींचा उद्या महाप्रसाद संतोष धानोरकर यांच्या परिवारामध्ये विजय धानोरकर आणि यांचे अमोल धानोरकर हे सर्व परिवार मिळून साजरा करतील. मी कॅमेरा पर्सन मोनीसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा. काका आहे का? बोला ना तुम्ही.
आजोबा आवाज दे.
महालक्ष्मीची परंपरा तुमच्याकडे किती वर्षापासून कायम आहे आणि केव्हापासून ही सुरुवात झाली? काय नाव?
100 वर्षापासून सुरू झाली. माझ्या बाबाचे पंजोबा होते त्यांच्यापासून.
काय नाव त्यांचं?
त्यांचं बकरामजी हिरदेकर, प्रभाकरराव हिर्डेकर.
तुमचे वडीलचं? कसं काय हा महालक्ष्मीचा उत्सव साजरा केला जातो? म्हणजे 2 दिवस असते, महाप्रसाद असते, कसं काय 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 करतात त्याच्यामध्ये?
आमच्या इकडे सगळे नातेवाईक येतात, आम्ही सगळं आनंदानं करतो. त्यांचे 2 दिवसाचं त्यांचं माहेर असते तर.
कनिष्ठा आणि वरिष्ठ असं काहीतरी म्हणतात, म्हणजे काय आहे त्याचं महत्व?
हो. त्या 2 बहिणी असतात, एक लहान असते कनिष्ठ म्हणतात आणि एक मोठी असते तिला ज्येष्ठा म्हणतात.
पूजन करतात तेव्हा महालक्ष्म्या हे जेवतात, प्रसाद ग्रहण करतात असं सुद्धा एक आस्था आहे भक्तांची.
हो, त्या प्रसाद ग्रहण करतात स्वतः येऊन.
त्यानंतर महाप्रसाद होतो.
त्यानंतर महाप्रसाद होतो.